आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या 81 जागांसाठी तसंच आसाम, बिहार, छत्तीसगड, गुजरात, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, मेघालय, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल या राज्यातल्या विधानसभा आणि केरळच्या वायनाड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी मतमोजणी उद्या होणार आहे. झारखंडमध्ये 24 मतमोजणी केंद्र उभारली असून उद्या सकाळी टपाली मतांच्या मोजणीला सुरुवात होईल, असं झारखंडचे मुख्य निवडणूक अधिकारी के. रविकुमार यांनी सांगितलं. 3 देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मायदेशी परत यायला निघाले. गेल्या दशकभरात झालेल्या भारताचा प्रवास हा प्रमाण, गती आणि शाश्वततेचा असल्याचं प्रतिपादन पंतप्रधानांनी काल गयानामध्ये भारतीय समुदायाला संबोधित करताना केलं. गयानात जॉर्जटाऊन इथल्या नॅशनल कल्चरल सेंटरमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारत लवकरच जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज लाओसमध्ये व्हिएतनियान इथं जपानचे संरक्षण मंत्री जनरल निकातानी यांची भेट घेतली. निकातानी यांच्यासोबत या भेटीदरम्यान दोन्ही देशांमध्ये इंडो पॅसिफिक प्रदेशातल्या मुक्त भागीदारीविषयी चर्चा झाल्याचं सिंग यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. त्यानंतर सिंग यांनी फिलिपिन्सचे संरक्षण सचिव गिल्बर्टो टियोडेरो यांचीही भेट घेतली. ॲक्ट ईस्ट धोरण आणि इंडो पॅसिफिक व्हिजन या योजनांमधला फिलिपिन हा महत्त्वाचा भागीदार आहे. त्यामुळे फिलिपिन्ससोबत संरक्षण सहकार्य अधिक मजबूत करण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन राजनाथ सिंग यांनी केलंय. भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी देशातल्या प्रत्येक नागरिकानं राष्ट्रप्रथम हा दृष्टिकोन स्वीकारण्याचं गरजेचं आहे, यावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भर दिला आहे. त्या आज हैदराबाद इथं लोकमंथन कार्यक्रमाच्या चौथ्या आवृत्तीत बोलत होत्या. राष्ट्रपतींनी यावेळी आंतरराष्ट्रीय कला महोत्सवाचं औपचारिक उद्घाटन केलं. देशात विविधता असली तरीही एकता अबाधित राखण्यासाठी भारताची संस्कृती, भाषा, परंपरा आणि ज्ञान यांना प्रोत्साहन देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. ICC अर्थात आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयानं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्यासह अनेक इस्रायली नेत्यांच्या अटकेसाठी काढलेल्या वॉरंटचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी निषेध केला आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनीही ICCच्या निर्णयाचा निषेध केला असून आपल्यावर जाणीवपूर्वक खोटा आरोप केल्याचं त्यांनी म्हटलंय. ICCनं केलेले आरोप इस्रायल आणि हमास या दोघांनीही फेटाळून लावले असले तरी फ्रान्स आणि नॉर्वे या देशांनी मात्र ICCच्या कारवाईचं समर्थन केलंय.
2022 आणि 2023 या वर्षांसाठीचे उस्ताद बिस्मिल्ला खां युवा पुरस्कार आज केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांच्या हस्ते प्रदान करण्यात येतील. नवी दिल्लीत होणाऱ्या या समारंभात 82 युवा कलाकारांना सन्मानित केलं जाईल. 2006मध्ये संगीत नाटक अकादमीनं युवा कलाकारांसाठी हे पुरस्कार सुरू केले. संगीत, नृत्य, नाट्य, लोककला, आदिवासी कला आणि कठपुतळी नृत्य क्षेत्रातल्या युवा कलाकारांना दरवर्षी हे पुरस्कार दिले जातात. भारत आणि मालदीव यांच्या दरम्यानचे व्यवहार आता दोन देशांच्या स्वतःच्या चलनात म्हणजे रुपया आणि रुफिया या चलनात होणार आहे. या संदर्भातल्या करारावर भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास आणि मालदीव मॉनिटरी अथॉरिटीचे गव्हर्नर अहमद मुनावर यांनी मुंबईत सह्या केल्या. या करारामुळे आयात आणि निर्यातदारांना आर्थिक व्यवहार करण्यात सुलभता येईल असं म्हणणं आहे. भारतीय सायबर गुन्हेगारी समन्वय केंद्र अर्थात I4Cनं दूरसंवाद विभागाच्या सहकार्यानं 17,000 व्हॉट्सअॅप खाती प्रतिबंधित केली आहे. ही सर्व खाती आग्नेय आशियात कार्यरत असणाऱ्या सायबर गुन्हेगारीशी संबंधित आहे. परकीय भूमीवरून काम करणारं गुन्हेगारी विश्व नष्ट करणं आणि भारताची डिजिटल सुरक्षा मजबूत करणं हा या मोहिमेचा उद्देश असल्याचं केंद्रीय गृह मंत्रालयानं म्हटलं आहे. भारत सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाअंतर्गत नई चेतना 2.0 ही राष्ट्रीय योजना 25 नोव्हेंबरपासून सुरू करण्यात येत आहे. महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठीच्या आंतरराष्ट्रीय दिनी म्हणजेच 25 नोव्हेंबरला या योजनेचा शुभारंभ राष्ट्रीय स्तरावर करण्यात येईल आणि 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशांमध्ये हा कार्यक्रम 23 डिसेंबरपर्यंत राबवण्यात येणार आहे. ही योजना 2022ला सुरू झाली असून लिंगभाव समानता, महिला हिंसाचार निर्मूलन अशा विषयांवर नागरिकांमध्ये जागरूकता आणणं हा या योजनेचा उद्देश आहे. नागपूर शहरामध्ये Nagpur Smart and Sustainable Corporation लिमिटेडच्या माध्यमातून शहरातील विविध 65 ठिकाणी किऑस्क लावण्यात आले आहे. नागरी सुविधांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या किऑस्कची स्थिती आणि कार्यशैलीचं आज शंकरनगर बसस्थानक इथं मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी निरीक्षण केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.